मी एक फोटोग्राफर आहे, जी छबी जो कॅमेऱ्यात ज्याच्या कैद होते, रहस्य माझ्या पाठी, माझ्या मी खलनायक नायक नाही, माझ्या कुठेतरी जोडलं गेलेलं आहे. डॅडी करणं चॅलेंज होतं, कम्प्लिटली चॅलेंज होतं. जेव्हा पहिला भाग केला गेला होता कम्प्लिटली चॅलेंज. मंचावर लोक येऊन मिमिक्री करू शकतात, तेवढं पॉसिबल असतं, पण ते कॅरेक्टर करणं ती मिमिक्री नाही.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. छबी हा चित्रपट लवकरच तुमच्या भेटीस येतो आणि या चित्रपटात एक आगळी वेगळी अशी भूमिका ज्यांची पाहायला मिळते ते मकरंद सर माझ्यासोबत आहेत. सर, कसे आहात?
अहो एकदम मस्त. आज ट्रेलर लॉन्च होतोय, म्युझिक लॉन्च होतोय. हा म्हणजे आता पहिल्यांदा आम्ही छबी घेऊन म्हणजे आमचे जे भावी प्रेक्षक असतील त्यांच्यासमोर येतोय. आनंदाचा क्षण आहे, कारण का एक फिल्म बनवण्यात खूप मेहनत असते. नटच नाही, मी एकूण KK films creation, उप्स digital, निर्माता हे मागे असे उभे असतात तेव्हा ही फिल्म बनते.
पण या सगळ्यासोबत ना सर एक वेगळा जॉनर घेऊन आलात, कारण की मराठीत खूप दिवसांनी खूप महिन्यांनी असा एक जॉनर आलाय जो हॉरर जॉनर आम्हाला पाहायला मिळतोय. सर, याबद्दल मला ऐकायचं की वेगळ्या जॉनरमध्ये एक वेगळी भूमिका. मी आता ट्रेलर पाहिला तर त्या ट्रेलरमध्ये असं वाटतंय की तुम्हाला त्याबद्दल काही माहिती आहे का, की तुम्ही त्या कशाच्या तरी शोधात आहात का? सो कशा पद्धतीने आहे ही एकंदरीत?
हे बघ, ही फिल्म तशी म्हणायला गेले तर भावूक फिल्म आहे, पण ती रहस्यमय आहे. म्हणजे त्याचा स्क्रीन प्ले जो आहे तो रहस्यमय आहे. आणि मी एक फोटोग्राफर आहे, जी छबी जो कॅमेऱ्यात ज्याच्या कैद होते आणि ती त्याच्या जीवनाची छबी, आणि ती मग त्याचं काय होतं हा सगळा आहे. आणि मी एवढंच सांगू शकतो, आत्ता जास्त बोलू शकत नाही, पण रहस्य माझ्या पाठी, माझ्या मी खलनायक नायक नाही, माझ्या कुठेतरी जोडलं गेलेलं रहस्य.
म्हणजे रहस्याचा उघड आता छबी पाहिल्यावरच होईल. या सगळ्यासोबतच मला हे विचारायचं आहे, या चित्रपटाची गाणी पण खूप दमदार आहेत, सो त्याबद्दल काय सांगायला आवडणार आहे?
मला वाटतं हल्ली खरंच लोक म्युझिक या काय संगीत आपल्याकडे खरंच आपल्या परंपरेत असल्यामुळे लोकांना आवडतं. आपल्याकडे संगीताचा कान आहे, म्हणजे ते म्हणतात, विक्रम गोखले म्हणायचे मी काही तानसेन नाही पण कानसेन आहे. मला वाटतं असे भरपूर आहेत. आणि म्युझिकमुळे काय होतं, भावना लवकर पोहोचतात, संवादापेक्षा जास्त पोहोचतात, त्यामुळे संगीत हवं असं मला वाटतं. आणि आमचा दिग्दर्शक जो आहे, जो कथालेखकही आहे, त्याची जाण चांगली आहे एकूण मीडियमबद्दल, कारण का त्याचा कॅमेरामॅन रोहन, त्यांनी इतकं काम चांगलं केलं तर ते म्युझिकमध्ये येणारच असं मला वाटतंय. म्युझिक डायरेक्टर आमचे आहेत रोहन रोहन, बापरे, मी काय सांगतोय त्यांच्याबद्दल, काय म्हणणार रोहन रोहनबद्दल. म्हणजे मी त्यांचा बार्डो हा पिक्चर केला, त्याच्यात तर ते प्रोड्युसरही होते. पण रोहन रोहन आत्ता मी एप्रिल मे त्याचं म्युझिक पण त्यांचं होतं, अप्रतिम त्यांचं खरंच. एक तर त्यांच्या म्युझिकमध्ये दमदार तू जे म्हणतेस, मला वाटतं it's very inspiring music त्यांचं म्युझिक हे. सो ऑफकोर्स जरा तेवढी ताकद येते.
यासोबतच ना मकरंद सर नेहमी येतात ना तेव्हा वेगळं काहीतरी घेऊन येतात किंवा मला असं वाटतं की त्या भूमिका खूप वेगळ्या चूज करतात. सर, या भूमिकेविषयी काय सांगाल? ही कशा पद्धतीने तुमच्यापर्यंत आली? आणि मी अनेक मुलाखतीत हे ऐकलंय की मी एखादी भूमिका मिळाली की लगेच हा न बोलता त्याचा खूप अभ्यास करतो. सो या भूमिकेचा अभ्यास कशा पद्धतीने?
अभ्यास नाही, मी काय करतो, पटकन हो का नाही म्हणत, की बघतो की खरंच दिग्दर्शकाला मी हवाय का, की is it a project, की हा एक चेहरा आला की अजून एक ओळखीचे चेहरे होतील, 6 चेहरे आले की एक फिल्म बनेल. तर मी प्रयत्न करतो, मग मी नाही नाही, आणि मग तो जेव्हा परत लागतो तेव्हा लक्षात येतं की त्याला खरंच हवं आहे. मग काही गोष्ट, मग त्या गोष्टीत मी कुठे स्वतःला मला दिसावं लागतं. थोडं काम करणं, मला वाटतं प्रत्येक नटच काम करतो, त्यात मी काही वेगळं करत नाही, पण तेवढं आपल्याला कळलं या स्क्रीन प्लेमध्ये मी कुठे आहे हे कळल्यावर मग मी काम सुरू करतो. आता ते काय काही कॅरेक्टर्स मी तुला सांगू का, खूप डिफिकल्ट का होऊन जातात की ओव्हर नाही वाटली पाहिजेत, खरी वाटली पाहिजेत, पण इमोशन टोकाची आहे. तीव्रता जेव्हा असते तेव्हा तो अगदी आत्ता इथे कोणाची तीव्रता बघ, तो अचानक माणूस तुला अनरिअल वाटेल, पण तुम्हाला फिल्ममध्ये तो रिअल पाहिजे. ह्या सगळा घोळ आहे थोडासा, तर ते करणं थोडी म्हणजे खूप it is like काय म्हणतात त्याला, द्वंद्व असतं, संघर्ष आहे तो, की काय म्हणजे रिअल आहे आणि काय म्हणजे इफेक्टिव्ह पण पाहिजे. काही वेळा, बऱ्याच वेळा लोक म्हणतात अरे हा बघ किती सटल करतोय, पण एवढं सटल होऊन जातं की मग ती <coughs> भावना पोचत नाही. आणि मोठा पडदा आहे, आपण असा विचार करतो की जेव्हा मोठ्या पडद्यावर आपण एखादी गोष्ट करणार असतो तेव्हा ती प्रभावी व्हावी लागते. म्हणजे बॅकग्राऊंड स्कोर का देतो आपण, तर तसा बॅकग्राऊंड स्कोर नसताना आम्ही परफॉर्म करत असतो, आम्ही काय आम्हाला माहीत नाही, तर एडिटिंगच्या आधी आम्ही परफॉर्म करत असतो, तर तेव्हा आम्हाला तो थोडा द्यावा लागतो असं मला वाटतं आणि तो मी करतो.
ही भूमिका कशी पद्धतीने तुमच्यापर्यंत आली?
गायकवाड, आमचा एक गायकवाड म्हणून माणूस आहे, रोहन गायकवाड, त्यांनी आणली. Is a casting director. त्याला I think अद्वैतनी सांगितलं होतं, आणि एक नॉर्मल जसा एक फोन येतो की एक marathi film आहे आणि असे असे नवीन लोक आहेत हे आणि तुम्ही करणार का? भूमिका थोडी वेगळी असली की मी करतो.
हो, कारण की आम्ही आधीच्याही भूमिका पाहिल्यात ना, त्या फार वेगळ्या आहेत आणि अशा भूमिका केल्यावर ना एक भूमिका असते सर, ती खूप इमोशनल होते किंवा आपल्याशी खूप कनेक्ट होते. तर मला तुम्हाला विचारायचं, अशी कोणती भूमिका आहे जी तुमच्याशी खूप इमोशनली टच अशी भूमिका आहे किंवा ती भूमिका थोडी वेगळी आहे, काही नाही काहीतरी शिकवणार आहे?
आता मी खरं बघायला गेलं ना तसं तर हीच भूमिका बघा ना तुम्ही, याच्यात खरंच ती इमोशन अशी अशी इमोशन आहे की म्हणजे जी मी केलेली नाही अशी इमोशन. पण तसं बघायला गेलं तर डॅडी करणं, काही चॅलेंजेस मी सांगू शकतो. डॅडी करणं चॅलेंज होतं, कम्प्लिटली चॅलेंज होतं. जेव्हा पहिला भाग केला गेला होता कम्प्लिटली चॅलेंज, कारण का ते करणार कसं, ती मिमिक्री वाटली नाही पाहिजे, तुम्ही असणं ते पाहिजे. कारण का रंगमंचावर किंवा मंचावर लोक येऊन मिमिक्री करू शकतात, तेवढं पॉसिबल असतं, पण ते कॅरेक्टर करणं ती मिमिक्री नाही. नंतर मनोज जरांगे पाटील जेव्हा मी केला, इतकं कारण का हो, कारण का तिकडे असली लोक पण मला डॅडी म्हणून ओळखतात.
ही पूर्ण वेगळ्या घटनेची भूमिका.
तर मी परभणीत जाऊन तिथे त्यांच्या समोरच मी झालो तयार की हा डॅडी आता मनोज जरांगे पाटील, कारण का ते आहेत ना, हयात आहेत, सगळ्यांना माहिती आहेत आणि अशा वेळी आपण भूमिका करतोय, जबाबदारी आहे, तर ते मुश्किल त्याच्यामुळे असं मला वाटतं. बाकी अल्ल्याड पल्ल्याड का इमोशनल आहे तर त्याच्यात आमचा प्रोड्युसर आहे महेश निंबाळकर, ते सहनिर्माता आहे, तर ते मागे लागले त्या दिग्दर्शकाच्या, प्रीतम तुझ्याकडे दोन ऑप्शन असतील, ते काय पैसे काय घेतात काय असतील, त्यांच्या तारखा काय असतील, पण मला तोच माणूस हवा आहे आणि तोच हवा आहे. आणि म्हणजे ते मला ओळखतही नाही. आणि मग मला कळलं की किती वर्षांपासून ते माझ्याबरोबर काहीतरी त्यांना करायचं होतं आणि एवढं करून मग अगदी पब्लिसिटीपर्यंत त्यांनी ते कॅरेक्टर तसंच ठेवलं, त्यांचा विश्वास जो होता. आणि मला बरं वाटलं की ते फिल्म ती चालली आणि त्याच्यात हिरो वगैरे सगळे यंग होते तरी सुद्धा त्यांनी, तर कधी कधी असं वाटतं की माणसाचा कसा अतूट विश्वास असतो ना की तो तुटत नाही आणि तो त्यांनी त्याच्यावर विश्वास टाकला आपल्या विश्वासावर आणि एक फिल्म एक सक्सेसफुल झाली.
या सगळ्यासोबतच ना सर, तुम्ही नेहमी बोलतात की मी रंगभूमीवरचा माणूस आहे आणि ते ऐकल्यावर ना खरंच असं म्हणजे असं होतं ना की एक नट असतो आणि तो असं म्हणतो की मी रंगभूमीचाच माणूस आहे.
येस, करेक्ट करेक्ट.
मला हेच ऐकायचं की या रंगभूमीवर इतके वर्ष काम करताना वेगवेगळे अनुभव आले असतील, एक लक्षात राहणारा अनुभव आणि एक लक्षात राहणारं नाटक असं कोणतं आहे?
लक्षात राहणारा,
नाटक आणि एक लक्षात राहणारा अनुभव
लक्षात राहणारं नाटक माझं स्वतःच की कोणाचं?
कोणाचंही किंवा तुमचं स्वतःचंही.
माझं स्वतःच. अगं हे बरीच आहेत. मी एक नाटक सरसर सरला केलं होतं आणि मग त्याच्यात अनुराग कश्यप, आपली सोनाली कुलकर्णी, मी स्वतःही काम केलं होतं आणि ते सगळे बिझी झाले सगळे आणि ते दिग्दर्शक झाला हा अनुराग कश्यप आणि मग ते थांबलं नाटक आणि मग दुसरी नाटकं करत होतो. मग एक दिवस मला एक डॉक्टर भेटली, डॉक्टर सेजलच्या आपल्या मुलीबरोबर होती आणि ती म्हणाली मला तुमच्याशी बोलायचं आहे. म्हटलं हां. आणि डॉक्टर सेजल सांघवी, गुजराती, आप मुझे बताइए आपने वो नाटक बंद कैसे किया? कौन सा नाटक? सर सर सरला. मैंने कहा क्यों? उस नाटक ने मुझे मेरे उन सवालों का जवाब दिया जो मेरे पास थे नहीं. तो आपको नहीं ऐसा नहीं लगता है कि आपकी जिम्मेदारी है कि और भी मेरे जैसे कई लोग होंगे जिनके पास कुछ सवाल होंगे? तो मला तेव्हा लक्षात आलं की एक नाटक किती काय काय करून जातं कोणाच्या आयुष्यात. नंतर असंच एक नाटक केलं होतं मी, माझं पत्नी नावाचं. तेव्हा एक महिला थांबली होती आणि मी विसरलो तिला भेटायला. मग रात्री 12 वाजले होते तरी थांबली होती. मी गेलो, सॉरी म्हटलं. मी म्हटलं तुम्ही का थांबलात? ती म्हणाली की तुम्ही आतमध्ये दाखवलं की या माणसाची पत्नी गेलेली आहे आणि तरी तो तुम्ही जगताय, ती आहे असं समजून, आणि कसं केलं तुम्ही सगळं आणि ते अख्खं जीवन तुम्ही दाखवलंय. तर मला सांगा की तुम्ही तर तिकडे नाटकात केलं, पण मी माझ्या जीवनात करू शकते का? कारण का मी आणि नवरा एकत्र तुमचं नाटक बघायला यायचो, पृथ्वीला यायचो आणि आता तुम्ही नाही, तर काय मग तुम्ही तर आता करून घेतलं, माझा नवरा नाही, तर का मी जगू शकते तसं? त्याचा ठोका चुकला आणि मग त्यांना मी एवढंच सांगितलं, जगू शकता, फक्त मला इंट्रोड्यूस नका करू की. म्हणजे एवढं खरं होऊन जातं याचं जास्त म्हणजे या माध्यमाची ताकद जी आहे, तुम्हाला म्हणते सगळे रंगमंचाबरोबर का ताकद,
या सगळ्यासोबत आता रंगभूमीचे सोन्याचे दिवस आले सर, त्याविषयी तुम्हाला नाही विचारलं तर हे सगळं अपूर्ण राहील.
मला वाटते कारण का लोकांना आता कळलंय की खरंच आपल्या जीवनात जर आपल्याला कुठला अनुभव हवा असेल आणि जो डायरेक्ट हवा असेल, काय स्क्रीन आणि आपल्यात तरी अंतर राहतं, तिथे माणूस आहे, तो दिसतोय फक्त आता. आणि ती नाटकं चांगली येत आहेत. आपण कलाकार, रायटर, डायरेक्टर यांनाही मला वाटतं शाबासकी दिली पाहिजे किंवा टाळ्या वाजवल्या पाहिजे की ते चांगलं करतायत आणि शोज चांगले करतायत आणि एक नाही खूप लोक करतायत, त्यामुळे ती पर्वणी आहे. आणि लोकांना मी तुला सांगतोय पुन्हा, लाईव्ह परफॉर्मन्स, तू कितीही कुठलं तुझं आराध्य दैवत असेल त्याचे सिनेमाने शूट कर आणि एकदा एका मंदिरात जा, फरक बघ, फरक आहे. तो आयमॅक्स मध्ये दाखवू दे, म्युझिक टाकून दाखवू दे, आणि तू फक्त स्वतः एखाद्या छोट्या मंदिरात जा किंवा घरात बस, फक्त कसं वाटेल बघ, फरक आहे. तोच नाटकात फरक आहे.
नक्कीच आहे, पण आता छबी तुम्ही घेऊन येता आणि कोकणातली गोष्ट आहे, कोकण म्हणजे सगळ्यांच्या जवळचाच विषय असतो.
हो, आता तो दशावतार.
हो, आणि कोकणातल्या आठवणी काय घेऊन आलात तिथून?
मला मी गल्लड पल्लड केली होती तेव्हा होती ती एक तर Horror Film होती आणि तिकडे सांगितलं होतं. आणि एकदा आमची खरंच गाडी निघाली आणि पोचतच नव्हती, चकवा लागला, जे चकवा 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 म्हणतात. किंवा एकाने मला सांगितलं की त्यांच्या पायाला लागलं, मी म्हटलं कशाने लागलं हो काका? ते म्हणाले अरे ते देवाचा टाइम होता, त्याच्यात मी निघालो बाहेर आणि पोचलो. मला धक्का बसला होता की हे देवाची वाट आहे आणि तो टाइम त्यांचा असतो, तेव्हा बाहेर पडायचं नाही. खैर म्हणजे आहेत पण खूप चांगली लोक, म्हणजे काय म्हणतात त्याला आपण, भाबडे, भोळे भाबडे, असं साधी भोळी असं वाटतं.
कोकणातली माणसं साधी भोळी नक्कीच आहेत. आणि आता छबी घेऊन येत आहेत, त्याबद्दल प्रेक्षकांना काय सांगायला?
प्लीज बघा, 25 तारखेला सिनेमागृहात जाऊन बघा. सिनेमॅटोग्राफी, म्युझिक, संवाद हे ऐकायला, गाणी बघायला मला वाटतं चित्रपटगृहात जावं.
Thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.